आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे महाड विधानसभा नेते हनुमंत जगताप यांच्या प्रमुख उपस्थितीत देवपूर, खडपी आणि गांजवणे येथील शिंदे गटाच्या असंख्य कार्यकर्त्यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश केला. देशामध्ये व राज्यामध्ये लोकसभेच्या निवडणुका जाहीर झाल्यानंतर प्रत्येक पक्ष आपली मोर्चे बांधणी करीत आहे आणि लोकसभा निवडणुकीवेळी शिंदे गटाला हा मोठा धक्का मिळाला आहे. प्रवेशकर्त्यांमध्ये श्री दामोदर महाडिक, विजय मोरे, ज्ञानेश्वर पवार, बळीराम सिनकर, तुळशीराम पवार, कोंडीराम जाधव, विलास उतेकर, लक्ष्मण पवार, बाबुराव पवार, सीताराम जगदाळे, दिलीप जगदाळे, सौरभ पवार, गणेश जगदाळे, गजेंद्र चव्हाण, ज्ञानेश महाडिक, उत्तम जगदाळे, अविनाश जगदाळे, निलेश चव्हाण या प्रमुख कार्यकर्त्यांसह असंख्य ग्रामस्थांनी शिंदे गटाला जय महाराष्ट्र केला. यावेळी उपजिल्हा प्रमुख पद्माकर मोरे, जिल्हा सहसमन्वयक सुरेंद्र अण्णा चव्हाण, तालुका प्रमुख अनिल मालुसरे, महाड तालुका प्रमुख आशिष दादा फळसकर, जिल्हा युवासेना अधिकारी चेतन पोटफोडे, महाड तालुका संपर्क प्रमुख रघुवीर देशमुख, उपतालुका प्रमुख प्रवीण महाडिक, राजेश कोरपे, पोलादपूर शहर प्रमुख निलेश सुतार, कोंढवे विभाग प्रमुख मंगेश मोरे, पोलादपूर शहर युवासेना प्रमुख अमरदीप नगरकर, नाना चोरगे, काशीनाथ जगदाळे, गणेश शिंदे, विजय शिंदे, माजी सरपंच शिवदास जगदाळे, महादेव शिंदे व विभागातील शिवसैनिक उपस्थित होते. यावेळी कोंढवे विभागातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातील काही पदाधिकाऱ्यांच्या नेमणुका करण्यात आल्या असून हनुमंत जगताप व प्रमुखांच्या हस्ते त्यांना नियुक्तीपत्र देण्यात आले. Jagrut Maharashtra news, Ramdas Chavan, Mahad, Raigad.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.